भरपूर लोक. ही चंडिका माता पांडवकालीन मंदिर आहे. पांडवकालीन मंदिर, पाच पांडव जेव्हा वनवासाला होते तेव्हा ही देवी तिथं प्रगटलेली आहे, कळलं? म्हणून तेव्हापासून ही देवी आणि आपल्या कोळी आणि आगरी लोकांची कुळदैवत आहे आणि त्यांची भक्ती ते लोकच पहिल्यापासून करतात.
ये है कालिका माता, मध्ये चंडिका माता, हे महिषासूर मर्दिनी आहे. त्याच्या बाजूला गणपती आणि वाहन आहे.
आप कहाँ से आए हो?
नाला सोपारा से.
नालासोपारा. तुम्ही कुठून आलात?
वसई.
वसईवरून आलाय.
आमचा परतीचा प्रवास सुरू होता, तर मग म्हटलं की चला पायऱ्या मोजूया. तर मी आता पायऱ्या मोजल्या आणि 199 पायऱ्या आहेत. खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. मी पहिल्यांदाच आली आणि इथे दरवर्षी आम्ही नक्कीच येऊ. Thank you. आणि सुबोधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी Subodh Rane. स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी जातो आहे नायगावला. नायगावला चंडिका देवी मंदिर आहे आणि त्या ठिकाणी भेट देणार आहे. हे देवीचं मंदिर आहे ते 400 फूट उंचावरती आहे आणि डोंगरावर वसलेली ही चंडिका देवी आहे आणि स्वयंभू देवी आहे. आणि या ठिकाणी आता आम्ही जातो आहे. तीन देवी आहेत या ठिकाणी. मध्यभागी आहे ती चंडिका देवी आणि गणरायाचं पण याची स्थापना केलेली आहे. या मंदिराला भेट देण्यासाठी जातो आहे नायगावला. आणि हे मंदिर आहे ते 400 फूट उंचावरती आहे आणि हे पर्वतरांगावरती पहिलं मंदिर होतं. आणि या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी कमिटीने आणि जे जीर्णोद्धार करून इथे नवीन मंदिर उभारण्यात आलेले आहे. तर चला तर मग माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. धन्यवाद.
चंडिका देवीचं मंदिर आहे ते नायगावमध्ये येतं आणि नायगाव स्टेशन ईस्टवरून तुम्हाला जावं लागेल. आणि हे पांडवकालीन मंदिर आहे आणि हे स्वयंभू मंदिर आहे. तर सो तुम्हाला नायगाव या ठिकाणी यावं लागेल आणि ईस्टवरून तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. शेअरिंग रिक्षा असते. सो या ठिकाणी आमची तन्वी येणार होती, कारण ती नालासोपारावरून आली. ईस्टवरून ती इथे तुम्हाला शेअरिंग रिक्षा भेटतील. सो आम्ही आता पुढे पुढच्या प्रवासात निघालो आणि पुढे फाटक आहे. या फाटकाच्या समोरच चंडिका देवीचं मंदिर आहे. आणि तो फाटकाच्या पुढे तुम्ही चालत यायचं असेल तुम्हाला निदान सव्वा तास ते दीड तास लागेल, पण तुम्ही शेअरिंग रिक्षाने या, कारण 15 ते 20 रुपयामध्ये तुम्ही येईल. आणि हे प्रवेशद्वार, हे दुसरं प्रवेशद्वार, त्याच्या अलीकडे आलं पहिलं प्रवेशद्वार आहे, पण हे ठिकाण पण तुम्ही दाखवून देतो. दोन्ही पण प्रवेशद्वार तुम्ही जाऊ शकता मंदिराच्या देवीच्या दर्शनासाठी. आणि हे आहे दुसरं प्रवेशद्वार आणि याच्या मागे आहे ना ते त्या ठिकाणी तुम्हाला स्टेप्स आहेत पूर्ण अशी 199 पायऱ्या आहेत समोरच असे, आणि ते पायऱ्या चढून तुम्हाला वरती जायचं. तर आम्ही ह्या पायऱ्या ह्या गेटने गेलो, पहिल्या गेटने.
वरती तीन देव आहेत.
ते स्टॉल लावले असतात, ते छोटे व्यावसायिक असतात आणि ते खण नारळ आणि फुलं वेणी असे घेऊन जातात. काकी, तुम्ही वेणी करतात किती वर्षांपासून करता?
वेणी आले 20 वर्ष झाली. 20 25.
आणि देवीला काय काय वाहले आता?
ओटी होतात नारळ, खण, साडी.
साडी.
हा, ब्लाऊज पीस असं खण होतात. ही ओटी असते अशी ही असते. आणि साडी पण घेतात, अशी साडी घेतात.
साडी पण.
आमच्या इथे तीन देवे आहेत. तीन देवीला ही ही साडी आणि ही ओटी वाहतात अशी.
हां, ओटी वाव.
हा, ओटी वाहतात. त्याच्यात हार, गजरे सगळं वाहतात.
हां, आणि तीन नारळ आहे त्याच्यामध्ये.
तीन नारळ, तीन देवे आहेत आमच्या.
तीन देव, तीन कुठले कुठले आहेत?
तीन देव, चंडिका, कालिका आणि म्हैसूर.
महिषासुर हे तीन देवी आहेत आणि तीन देवी गणपती पण, गणपती गजानन पण त्या ठिकाणी बसलेले आहेत.
हा, म्हैसासूर. तीन देवे आहेत आमच्या. आणि गणपती आहे. हा, गजानन आहे.
आणि खडकामध्ये देवी स्वयंभू देवी, स्वयंभू देवी.
हा, खडकामध्ये देवी आहे, स्वयंभू. हा, स्वयंभू देवी आलेली आहे.
ते आम्ही चंडिका देवीची ही ख्याती आहे आणि भक्तगण आहे ते ते श्रद्धेने आपल्या देवीची पूजा अर्चा करतात आणि अशी ओटी भरतात, खणा नारळाने ओटी भरतात आणि अशी पावणारी अशी चंडिका देवी आहे.
चंडिका. हा, आणि पण आणि अशी ओटी भरतात. अशी ओटी. हा, करणार अशी साडीची ओटी भरतात. देवी गावाचं सविता नितीन पाटील.
बाकी नाव कसं तुमचं? पाटील. तुम्ही इथलेच आहेत का?
इथलं आहे, गावातलं.
म्हणजे त्यांना काकींना भेटून पण बरं वाटलं आणि आता आपण दर्शनाला जाऊया वरती.
चालेल.
Thank you.
Thank you.
हे काकीचं विणी करण्याची पद्धत पण मस्त होती आणि त्यांचं ते व्यवस्थित अशी त्यांनी ते लाकडाची बनवून घेतली होती आणि पटापट वेणी बनवत होती.
सो आपल्याला दोन साईडने मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वार एका साईडने आहे ते बिल्डिंगमधून तुम्हाला जायला भेटेल आणि दुसरे आहे ते पायऱ्या आहेत, ते 199 पायऱ्या आहेत. ते पायऱ्या तुम्हाला चढत वरती जावं लागेल. आणि सो आता आपण चंडिका देवीच्या मंदिराच्या दर्शनासाठी जातोय. सो मंदिरामध्ये गरबा उत्सव पण केला जातो आणि तिथे महिला आहेत त्या त्या उत्स्फूर्तपणे आपला सहभाग दर्शवतात आणि त्या बघा महिला आपले दर्शनासाठी जातात आणि ते 199 पायऱ्या आहेत, दोन्ही पण साईडने ते म्हणजे जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दुसऱ्या बिल्डिंगमधून आहे, तिथून पण तुम्हाला जायला मिळतं आणि इकडून पण तुम्हाला जायला भेटेल. पण इकडून 199 पायऱ्या अशा चढायला खूप मस्त वाटतं, कारण देवीच्या दर्शनासाठी आपण होतो.
हो, तुम्ही आला तर ह्या साईडने या, कारण इथे 199 पायऱ्या चढायला पण खूप मस्त वाटतं आणि अजिबात दमायला होत नाही. सो इथे लहान मुलं पण होती, काही फॅमिली होती, ती अशी ग्रुपने असे जात होते दर्शनासाठी आणि येत पण होते या साईडनेच. मंदिरामध्ये खूप शांतता होती आणि उंचावर असल्यामुळे थंडगार होते आणि इथे विनामूल्य चहा पण आहे. सो मंदिरामध्ये पहिलं आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि इथे शांततेत सर्वजण दर्शन घेत होते आणि महिलांची इथे उत्स्फूर्त सहभाग होता, कारण त्यांची श्रद्धा होती त्या देवीवरती. आणि चंडिका देवी ही पावणारी देवी, नवसाला पावणारी देवी असे म्हटले जाते. आणि या ठिकाणी तीन देवी आहेत. पहिली आहे ती कालिका देवी आहे, दुसरी आहे ती चंडिका देवी आहे आणि तिसरी आहे ती महिषासूर मर्दिनी देवी आहे. आणि बाजूलाच गणेश गणपती गजाननाची पण मूर्ती आहे.
तर नमस्कार, आता आपण चंडिका देवी जुचंद्र या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी कार्यकारी मंडळ आहे. त्या कार्यकारी मंडळाचे चंडिका देवीबद्दल माहिती घेऊया, कारण या ठिकाणी तीन देवीचा स्वयंभू देवी आहे. काका, ही तीन देवी आहेत, कुठल्या कुठल्या देवी आहेत?
ते आहे कालिका माता, मधले ते चंडिका माता, एक महिषासूर मर्दिनी माता, त्याच्या बाजूला गणपती.
हा हा, गणपती कसं आहे आणि कधी पांडवकालीन मंदिर आहे का?
हा, ते वाहन आहेत पांडवकाली अज्ञानवास.
अज्ञानवास.
अज्ञानवासमध्ये पांडव आलेले इथे जंगलामध्ये, वनांना जंगल पायो जंगलामध्ये त्यांचे ते बसले, इथे येऊन ते त्यांनी मूर्त्या बनवल्या, स्थापना केली मूर्तीची.
हा हा हा
मग ते गावातल्या लोकांना आमच्या समजलं. मग ते बुजुर्ग लोक होते ना गावातले, ते बघायला आले तर खरोखर इथे मातेचं स्वयंभू झाले.
हा, स्वयंभू झाले.
तर ते लोकांनी मग इथे उत्सव केला. मग ते दिवाबत्ती करून करून ते असं लोक यायला लागले. असे कोण असे 500, 200, 300 असे माणसं यायला लागले, रोजचे यायला लागले.
यायला.
त्यांना समजलं का ते चंडिका मातेचं मंदिर इथे, माता इथे जुचंद्रामध्ये आणि चंडिका माता डोंगरामध्ये.
हा
तर ते चला बघायला लागले सर्व लोक. असं बघत बघत जसं ते दर्शन आहे चालत गेले. जत्रा पण होऊन चालली त्यात.
हा
जत्रा याचे उत्सव केला, 101 रुपयात लग्न लावतात आम्ही.
हा
पारायण चालू आहे बाबांचं.
हा
परत या नवरात्र उत्सवामध्ये 30 रुपयात भंडारा होते इथे.
हा,
परत बाकी आता 30 रुपयामध्ये ना बाकीच्या लोकांना चहा पाण्याचं सोय पण आहे इथे. कोणाला असं म्हणजे कुठे आले तर बसून जी चहा पिणार, बाबांचा चहा आणि मूल्य चहा, मग असं म्हणजे मन शांत होत आहे. लोकांचं आले का दर्शन दिलं ना मन शांत होत.
आणि नवसाला पावणारी अशी देवी तिथे आणि ते दर्शन
पावसा नवसाला पावणारी, सर्वांचा अखेला धावणारी देवी आहे चंडिका माता. ही आई, तिला सांगतो ना, आई आम्हाला दुःखामधून बाहेर काढ, ती काढून देते ती.
म्हणजे भक्तांनी श्रद्धास्थान आहे आणि श्रद्धास्थान आहे.
हा, भक्त लोक बोलतात आशेने येतात ते, आई जुचंद्र देवी कुठे आहे ते बघायचे आम्हाला. कुठून कुठून लांबून लांबून लोक येतात. आता कुठं कोल्हापूर, गुजरात, असं कुठल्या कुठल्या देशातले लोक येतात
आणि नवरात्र उत्सव तिथे उत्सव साजरा केला जातो.
ना. 9 दिवस तिथे उत्सव असते, गरबा नाचतात रात्री.
हा,
रात्री 10 वाजता चालू गरबा होते, नंतर आरती 12ची होते, मग 12-1 नंतर आपलं देऊळ बंद होते. नंतर सकाळी पहाटे 6ला उघडते.
आणि सकाळी आरती किती वाजता असते?
7ची आरती.
सकाळी 7 ते आरती
हा, संध्याकाळची 7ची, सकाळी 7ची, रात्री 12ची.
दररोज 12ची पण आरती असते
हा, आरती 12ची.
नवरात्रीमध्ये ना? 12. तर या ठिकाणी आपल्याला काकांनी आपल्याला माहिती दिली आहे आणि ते तीन देवी आहे. ती आहे ती चंडिका देवी आहे आणि बाजूला ती महिषासूर आहे, त्या साईडला आहे ती कालिका मंदिर आणि साईड आणि बाजूला गणपतीचं मंदिर आणि कडव्यामध्ये
का माता हे बाजूला तिथे गणपती आहे. माझ्या मारतात ना कॅमेरा.
देवीचं मंदिर आहे. धन्यवाद.
तर गणेश पाटील काकांनी आम्हाला या देवीबद्दलची माहिती दिली आणि आम्हाला दर्शन पण दिलं. आणि ते सर्व भक्तगण होते ना, ते श्रद्धेने आपली देवीची पूजा करत होती आणि तेवढा उत्साह त्यांच्यामध्ये होता. आणि नवरात्रामध्ये येथे महिलांनी अलोट गर्दी केली होती.
जय चंडिका माते की जय.
सर्व काही तिच्या इच्छेप्रमाणे होत होतं आणि मी गाभाऱ्यामध्ये दर्शन करायला गेलो, कारण काकांनी मला गाभाऱ्यात दर्शन करण्यासाठी बोलवलं आणि तिथे कालिका देवीचं आणि चंडिका देवीचं आणि महिषासुरमर्दिनी त्या तिन्ही देवींचं पण मी गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतलं आणि काकांनी मला श्रीफळ दिलं. मला पण ते घेऊन मन भरून आलं. आणि इथे भाविकांची भरपूर गर्दी होती. सो तन्वीने पण आतमध्ये गाभाऱ्यात दर्शन घेतलं, तिला पण नाव श्रीफळ दिलं त्यांनी आणि खूप बरं वाटलं, कारण इथे हे एक मंडळ आहे ते खूप कोऑपरेटिव्ह आहे आणि त्यांना भेटून त्यांची माहिती, त्यांच्याबद्दल देवीबद्दलची माहिती करून पण आम्हाला बरं वाटलं. प्रत्येक देवावरती प्रत्येकाची श्रद्धा असते. ते इथे या महिला होत्या, ते श्रद्धेनं आपली देवीची पूजा करते. तर त्यांनी ओटी आणली होती, ती ओटी या ठिकाणी भरत होते त्या ठिकाणी आणि ते सर्व त्या कापडामध्ये भरून ते नंतर ती ओटी त्या देवीच्या चरणापाशी देत होते आणि असं गोड पदार्थ, फुलं बिलं ठेवून अशी सजवत होते आणि सर्वजण असे दर्शनाला जात होते. हे चंडिका देवीची ट्रस्ट होती किंवा कार्यकारी मंडळ होते, त्यांनी इथे गरबाचं पण आयोजन केलं होतं. ते स्पीकर लावलं होतं, त्यामुळे इथे महिला होत्या ते दर्शन घेऊन इथे नाचण्यामध्ये किंवा गरबा खेळण्यामध्ये दंग होत्या.
तुम्हाला आता इथून हा व्ह्यू दाखवतो. हा मोठा छोटासा हॉल आहे आणि ते गरबा खेळतात तिकडे मंदिर आहे आणि हे बघा, आणि समोर तिकडे नायगाव स्टेशन आहे आणि पहिले हे जुचंद्र स्टेशन, हे स्टेशन दिसतंय ते, हे ब्रिज जे खाली आहे ते जुचंद्र स्टेशन आहे पुढे इथे आणि याच्या पुढेच नायगाव स्टेशन आहे आणि समोर तिकडे समोर आहे वसई स्टेशन. बघा व्ह्यू बघा. आणि 400 फूट उंचावरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि हे स्वयंभू मंदिर आहे. ठिकाणी विनामूल्य असा चहा आहे आणि ते चहा तुम्हाला विनामूल्य असा भेटेल आणि ते सेल्फ सर्व्हिस आहे.
तर या ठिकाणी काही भक्तगण आहेत, ते दर्शन येत असतात. तर आता या ठिकाणी पण आपले काही काही महिला आहेत आणि ते दर्शनासाठी आले आहेत चंडिका देवीचे. तुम्ही कुठून आलात? वसईवरून आलात. आणि तुम्ही दर्शनाला दरवर्षी येत आहे का या ठिकाणी? म्हणजे आज याच वर्षी आलात तुम्ही? म्हणजे प्रत्येकाची श्रद्धा असते, श्रद्धेप्रमाणे देवीच्या दर्शनासाठी येत असतात. तुम्ही पण दरवर्षी येत आहे तुम्ही. आणि तुम्ही इथे ओटी बिटी भरता म्हणजे देवीची, म्हणजे असं खरानाराची ओटी भरता. आणि प्रत्येकजण आपल्या श्रद्धेप्रमाणे आपली देवीची पूजा अर्चा करत असतात आणि खरानाची ओटी भरतायत आणि हे वसईवरून आले आहेत. धन्यवाद. कुछ महिला है, महिला दर्शन के लिए आए. आप कहाँ से आए हो?
नाला सोपारा से है.
नाला सोपारा से आए. दर्शन के लिए आए?
जी हाँ, दर्शन के लिए.
कितने आप देवी का दर्शन लिया अभी तक?
तो बहुत सारी की है.
बहुत सही है.
<laughs> जी हाँ, दर्शन उपवास रखते हैं ना तो हर साल आते हैं.
नवरात्र में आप दर्शन करते हैं? हर साल आते हैं आप इधर है.
जी.
और आपकी मन्नत पूरी करती है चंडिका देवी, ऐसा है?
ये तो है, भगवान का उपवास रखोगे तो मन्नत जो मांगोगे उसी लिए कोई रखता है, तो मन्नत पूरी तो होती है.
होती है. तो आप नाला सोपारा से आए, अच्छा हुआ आपसे मिलके.
जी जी.
Thank you.
Thank you sir. <laughs>
तर आपल्यासोबत सुरेखा जोगवाले आहे आणि ती जोगवा आणि ती अंबाबाईच्या तिथून
यल्लम्मा देवी.
यल्लम्मा देवी यांची आहे. गळ्यामध्ये कवड्याची माळ बघितली, काय ते म्हणजे पाच कारण काय?
हे भगवती आदिशक्ती भवानी यल्लम्मा देवीचा शिंगार आहे.
हा
कलियुगमध्ये कोण सोनं घालू शकत नाही म्हणून आदिमायानं सतयुगमध्ये हा शिंगार लिहिलेले.
हा हा
हा शिंगार तिचा आहे आणि हा शिंगार आम्ही जेव्हा गुरु करतो तेव्हा आम्हाला ही देवी आम्हाला गुरुकडनं हे आम्हाला येतं आणि ह्याचं महत्त्व आतून भरपूर आहे.
हा.
कवडीची माळ म्हणजे आम्हाला सोन्या जीवापेक्षा पलीकडे आहे. आदिशक्तीची भक्ती आणि सेवा हीच आमचं कर्तव्य आहे, कळलं? आणि देवाची भक्तीमध्येच आमचा आयुष्य.
तुम्ही आता इथे जोगवा मागत आहात?
इथं जोगवा मागतो, येळीवाले आम्ही देव घेऊन जो डोक्यावर देव घेऊन फिरतो, जोगव्याला जातो भगवतीची आड अडचणीला कुणाला काय झालं त्रास तर बघतो, हे करतो, बाकी काय.
जोगवाला. हा, म्हणजे आणि इथे दर्शनाला भाविक भरपूर येत असतात ना?
भरपूर लोक. ही चंडिका माता पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन
पांडवकालीन मंदिर पाच पांडव जेव्हा वनवासाला होते तेव्हा ही देवी तिथं प्रगटलेली आहे, कळलं?
प्रगटलेले आहे तुम्ही
म्हणून तेव्हापासून ही देवी आणि आतल्या कोळी आणि आगरी लोकांची कुळदैवत आहे आणि त्यांची भक्ती ते लोकच पहिल्यापासून करतात, सेवा त्यांचीच आहे तिथे.
कुलदैवत. हा, सेवा करतात. आणि जोगवा मागताना म्हणजे तो जोगवा असतो तो म्हणजे काय असतो?
हे जोगवा म्हणजे कसं असतो, आता घराघरी पहिले परडी हातात असते, आता ही 9 दिवस परडी बाहेर काढत नाहीत कारण भगवतीची ताट घरात आहे.
हा
ते परडी म्हणजे देवीचं ताट, त्यामध्ये भाजी भाकरी पुरण भाकरी निवेदन, ते परडी मग फक्त नवरात्रीमध्ये ती परडीला निवेदन चढल्या की ती परडी बाहेर, त्या परडीमध्ये पीठ मीठ तेल ते जोगवा.
हा हा.
तर नवरात्र
कोण पैशाचं देतं, कोण पिठामिठाचं देतं, जशी जशी शक्ती ज्याची बघ.
प्रत्येक भक्तगण आहे ते आपल्या इच्छेप्रमाणे जोगवा देत असतात.
आपल्या इच्छाने कोण 1 रुपये दे, कोण 10 रुपये दे, कोण लाख रुपये, त्यांची इच्छा.
हां
आज तर जगात कोण देत नाही, पण एक त्याची इच्छा, भावना, त्याची सेवा.
हां. आणि प्रत्येक जण आता सोन्याने मटवलेली असतात. तर आता म्हणजे सुरेखा हे आहे ते जोगवा मागतात, त्यांच्या गळ्यामध्ये पहिल्यांदाच ही कवड्याची माळ बघायला भेटली आणि काही तुरळक ठिकाणीच याची कवड्याची माळ बघायला भेटते. धन्यवाद.
ह्यात बी वेगवेगळी कवड्याची माळ आहे. ही येडाईची माळ आहे, ही तुळजा, ही यल्लम्माची आहे, ही तुळजा भवानीची आहे.
येड्याची माळ, यल्लमा, तुळजाभवानी,
या तिघीच्या वेगवेगळ्या कवड्या आहेत. आणि ही मोती यल्लम्मा देवीची आहे.
यल्लमा देवी.
यल्लमाची हे जनजोगती किन्नर समाज ही यल्लमाची सेवा करते. आणि आमचे गुरु चेंबूरला राहतात, बाळू नाईक गुरु.
आणि तुम्ही कुठलं पहिले स्थायिक कुठले म्हणजे कुठ?
हां, आम्ही स्थायिक कर्नाटकचे आहे.
कर्नाटकचे आहेत आणि देवी.
हां, आतनी तालुका, कोकटनूर गाव आहे आमचं, पण इथं आम्ही मुंबईला राहायला आहे.
हां हां,
आणि तुळजापूर, काळूबाई, अंबाबाई हे सगळं आमचं देवस्थान आहे.
देवस्थान.
घरात गादी आहे माझ्या, मंदिर आहे.
हां, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
जगदंबा सुखी ठेव तुम्हा सगळ्याला, आनंद आनंद.
धन्यवाद. मंदिराच्या परिसरामध्ये चंडिका देवीचं हे अन्नछत्र आहे आणि फक्त 30 रुपयामध्ये पोटभर जेवण भेटतं. आणि आता आपण आतमध्ये जातोय आणि इथे बघितलं तर काही भक्तगण आहेत ते ते अन्नछत्राचा लाभ घेतात, महाप्रसाद घेत आहेत. तर मंदिरच्या परिसरामध्ये अन्नछत्र आहे आणि अन्नछत्र हे 30 रुपयामध्ये भक्तगणांना भेटत असतं. हे अन्नछत्र आहे ते कधी कधी म्हणजे याचा वेळ काय, टायमिंग काय?
त्याचं टायमिंग आहे सकाळी 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत. जर गर्दी असेल तर 3:30-4 चालूच असतं.
मग हा म्हणजे अन्नछत्र आहे ते किती दिवस असतं म्हणजे?
नवरात्रीचे 9 दिवस असतं.
हां
दसऱ्याचा लास्ट दिवस असतो, त्याच्यानंतर मग नाही. इथे लग्न वगैरे होतात.
हां हां.
हा हे हॉल आहे आणि महाप्रसाद वगैरे चालू आहे असं.
ते अन्नछत्र आहे ते 30 रुपयामध्ये तुम्हाला अन्नछत्र म्हणजे एक जेवणासाठी महाप्रसाद भेटतो आणि त्याचं कुपन आहे 30 रुपयाचं आहे आणि या काउंटरला येऊन कुपन घ्यावं लागतं पहिल्यांदा. आणि कुठले सामाजिक कार्यक्रम चालतात या ठिकाणी? लग्नाचं सामाजिक विवाह.
लग्न वगैरे होतात आणि मेमध्ये सामुदायिक शुभविवाह होतात 101 रुपयामध्ये.
हां, 101 रुपये
हां, मग.
फक्त. आणि जर असं म्हणजे हॉल लग्नासाठी पाहिजे असेल तर भेटतो का?
हो हो, मिळतो.
ऐकून.
49,000मध्ये पॅकेज आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हॉलचं भाडं येईल.
हां
हॉलच्या भाड्यामध्ये पण तुम्हाला रेडी स्टेज येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 125 लोकांचं जेवण येईल.
हां, जेवण आहे हां, म्हणजे चंडिका देवीचं ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टमार्फत मग सामूहिक विवाह पण केले जातात.
जेवण.
आणि तुम्हाला जर हॉल पाहिजे असेल तर 49,000मध्ये तुम्हाला इन्क्लुडिंग जेवण आहे, 125 माणसाचं जेवण पण भेटेल. आणि इथे महिला पण आहेत, इथे स्थानिकच महिला आहेत.
ह्या ह्या आई आहेत, ह्या जेवण बनवतात तिकडच्या आणि ही काकी आहे.
हां, काकी आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतिभा मनोहर पाटील.
तुम्ही किती वर्षापासून इथे जेवणासाठी म्हणजे 35 वर्ष तुम्ही इथे काम करता ट्रस्टमध्ये?
35 वर्ष झाली मला इथे. हो, 35 वर्ष झाली.
म्हणजे तुमचा अनुभव?
नवरात्रात म्हणजे आम्ही आम्हासाठी जेवण बनवायचो तर लोक सांगतात आम्हाला द्या, आम्हाला द्या, म्हणून आम्ही 30 रुपयात चालू केलं ट्रस्टीने.
हां, ट्रस्टी
हो, ट्रस्टीचं आहे हे सगळं, आम्ही चालवतो.
इथे भक्तगण इथे महाप्रसाद पण घेतात, म्हणजे भरपूर घेतात.
भरपूर. हो, भरपूर.
म्हणजे भक्तगणांची सुविधा आहे आणि 30 रुपयामध्ये तुम्हाला परवडणारं असं महाप्रसाद या ठिकाणी भेटतं आणि तुम्ही नक्कीच या ठिकाणी आलात तर नक्कीच महाप्रसाद लाभ घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.
प्रसाद घेतो आहे आणि ते भक्तगणांना 30 रुपयामध्ये महाप्रसाद आहे आणि चांगली व्यवस्था आहे चंडिका देवी ट्रस्टची. थोडीशीच घाला, थोडीशीच घाला, थोडंसं. तुम्ही आलात तर नक्की महाप्रसाद घ्या आणि इथे जेवणाची व्यवस्था पण व्यवस्थित आहे आणि बसायला पण तुमच्या टेबल ठेवलेले आहेत. उत्कृष्ट पद्धतीचं हे महाप्रसाद आहे आणि तुम्ही नक्कीच लाभ घ्यायचा महाप्रसादाचा. आणि हे 30 रुपयामध्ये अन्नछत्र आहे आणि हे चंडिका देवी ट्रस्टचंच आहे. तर चला आपण महाप्रसाद घेऊया. तर तन्वी आता आली आहे माझ्यासोबत आणि ती आता पायऱ्या मोजते. खरोखरच 199 पायऱ्या आहेत, ते टोटल काउंट करते. वाढले तर सांगू नको हा. तो आता आपण घरी जातोय आणि चंडिका देवीचं दर्शन झालं, गाभाऱ्यात आपल्याला दर्शन भेटलं आणि खूप मस्त वाटलं दर्शन घेऊन सुद्धा.
तर नमस्कार, माझं नाव तन्वी कदम. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करू शकतात. तन्वी कदमच नाव आहे माझ्या यूट्यूब चॅनलचं. आणि आता आमचा परतीचा प्रवास सुरू होता, तर मग म्हटलं की चला पायऱ्या मोजूया. तर मी आता पायऱ्या मोजल्या आणि 199 पायऱ्या आहेत. खरंच खूप छान वाटलं इथे येऊन. मी पहिल्यांदाच आली आणि इतकं मन प्रसन्न झालं ना की खूप छान. आणि आमचं दर्शनसुद्धा अतिउत्तम, म्हणजे खूप छान दर्शन झालं. आणि इथे दरवर्षी आम्ही नक्कीच येऊ. Thank you. आणि सुबोधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मोठं होऊ द्या आमचं पोरगो. चला, thank you.
आता आम्ही परतीचा प्रवासात जातो आहे आणि मस्त वाटलं आम्हाला या ठिकाणी दर्शन घेऊन देवीचं. आणि खरोखरच 3 देवी आहेत या ठिकाणी. चंडिका पहिली आहे ती कालिका देवी आहे, मिडल मध्यभागी आहे ती चंडिका देवी आणि तिसरी आहे ती महिषासूरमध्ये. आणि बाजूलाच गणरायाचं पण विराजमान केलेलं आहे त्यांनी. आणि मस्त वाटलं या ठिकाणी भेटून आणि गाभाऱ्यात पण आम्हाला दर्शन दिलं त्यांनी आणि सन्मान श्रीफळ पण दिलं त्या ठिकाणी. तर हा व्लॉग आवडला असेल नक्कीच माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण नक्की दर्शनाला या.
आणि नवरात्र उत्सव नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला हा तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे ते नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद.
Thank you.